मुळा भंडारदरा पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थोडा उघडल्यानं निसर्गप्रेमी आणि पर्यटकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते, तर त्यांच्या आनंदामध्ये मद्यपी पर्यटकांचं विरजण पडताना दिसतंय. वन्यजीव विभाग सोडला तर पोलीस प्रशासन आणि जलसंपदा विभाग या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. रविवार असल्यानं काल सुमारे पंचवीस हजार पर्यटकांनी घाटघर, साम्रद, मुदखेल, कोलटेंभा, शिंगणवाडी, उडदवणे, पांजरे या भागाला भेटी दिल्या. मात्र रस्ता फुटल्यानं त्याचा परिणाम वाहतूक कोंडीवरही झाला. मुंबई, पुणे, नगर, नाशिक येथील निसर्गप्रेमी मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र काही मद्यपी पर्यटकांनी रस्त्यावरच गाडी लावून धिंगाणा केल्यानं दोन तास वाहतुकीचा खोळंबा झाला. वन्यजीव विभागाचे कर्मचारी यांना वाहतूक पूर्ववत करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली. काही मद्यपींनी अंगावरचे कपडे काढून रस्त्यातच ठाण मांडलं, तर स्थानिक ग्रामस्थांनी काही प्रवासी यांनी मध्यस्थी करत भांडणं मिटवून वाहतूक पूर्ववत केली. मात्र पोलिसांचा धाक नसल्याने पर्यटक बेधुंदपणा करून निसर्गप्रेमींच्या आनंदामध्ये विरजण घालताना दिसून आले. दरम्यान शनिवार, रविवार या दोन दिवसांसाठी या भागातील रतनवाडी, मुदखेल, भंडारदरा येथे पोलिसांनी बंदोबस्त वाढवावा अशी मागणी दगडू पांढरे यांनी केली आहे. भंडारदरा जलाशय हे भरण्याच्या मार्गावर असून पाणीसाठा सकाळी नऊ हजार एकशे एकतीस दशलक्ष घनफूट होता. जलाशयात दोनशे सहा दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे जलाशय पंच्याऐंशी टक्के भरला आहे. निळवंडे जलाशयात तीन हजार आठशे पंचवीस दशलक्ष घनफूट इतका साठा असून मुळा जलाशयामध्ये चौदा हजार आठशे अठ्ठावन्न तर आढळामध्ये नऊशे तेरा दशलक्ष घनफूट साठा झाला आहे. दरम्यान सकाळी मुळा कोतुळ पात्रेतून पाच हजार नऊशे नव्वद क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.